आणि बघा इथे 29 तारखेसाठी, येत्या 29 तारखेसाठी काकडवाला बिंजोरला धनधनी टकाटक नाव दिला बघा. आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण. फक्त बैलजोडी साईड डावी 21 गोंडे 21 बादल्या 11 बोकर आहेत. यांचं म्हणणे आहे, आम्हाला लवकरात लवकर जोड द्या. बिंजोर बिंजोराई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण. आणि बघा इथे 29 तारखेसाठी, येत्या 29 तारखेसाठी काकडवाला बिंजोरला धनधनी टकाटक नाव दिला बघा. आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण. फक्त बैलजोडी साईड डावी 21 गोंडे 21 बादल्या 11 बोकर आहेत. यांचं म्हणणे आहे, आम्हाला लवकरात लवकर जोड द्या. बिंजोर बिंजोराई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण.